कसारा घाटात एका कंटेनरची 4 ते 5 गाड्यांना धडक. सुदैवाने जीवितहानी नाही, मात्र वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. नाशिक मुंबई महामार्गावर कसारा घाटात आज दुपारच्या सुमारास एक भीषण अपघात झाला असून सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र या अपघातात जखमी झालेल्या 7 ते 8 जणांना कसारा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नाशिकवरून मुंबईकडे जाणाऱ्या एका कंटेनरचा ब्रेक फेल झाल्याने हा अपघात झाला असल्याचे समजते. या कंटेनरने 4 ते 5 गाड्यांना पाठीमागून धडक दिल्याने गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अपघातामुळे महामार्गावरील वाहतुकीची कोंडी होऊन वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. मात्र अपघातातील नुकसान झालेल्या गाड्या काही वेळाने एका क्रेनच्या सहाय्याने बाजूला काढल्यावर वाहतूक पुन्हा सुरळीत करण्यात आली. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी आपल्याला पाहायच्या असतील तर कमेंट्समध्ये यस असं टाईप करा. तसेच आपला भारत या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News.